वांगं खात नाही, शेंगा खात नाही, नेमकं तुम्हाला आवडतं काय?
काय नाही, मटकी असली चालते, काय पण चालते.
होय.
चला आता आपण चालू द्या, आपण जाऊ आता किचन मध्ये.
हिरवी पालेभाज्या, गवात बिवात काय नाही बरं.
हा.
ओके, नको नको
काय बोकाड होय? बरं, बोकाड तर करायला
राम राम.
राम राम म्हण.
नाही ना, असं केलं त्यांनी, असं केलं, असं केलं.
खात नाही बाबा, असलं पाप काय करत नाही आपण, बरोबर.
नाही, बरोबर. असं तर त्यांनी आता नरड्यापासून वर पाळलंय तसं, म्हणजे पूर्ण मनापासून पाळलंय हा?
पाळलंय पाळलंय.
पाळलंय पाळलंय.
कोण म्हणलं पाळलंय?
मग
आता आल्यापासून दोन वेळा खाल्लंय की.
नाही पाळले की,
अहो होय का गं?
पाळले की.
रात्री परत खाल्ली की अंडी. अरे देवा,
काय काय तर असं म्हणणार रात्री अंडी खाल्ली म्हणून.
अगं मी काय गुंगीचं औषध पिऊन बसली होती का काय?
अगं माझ्या ध्यानातच नाही की, पण अंडी म्हणते ते की शाकाहारी आहे.
हा, पण काय तर उगाच मी रात्री अंडी खाल्ली का काय तर?
मटण खाल्लंय त्या दिवशी. हो का, हो का, बिर्याणी खाल्ली.
ए हो का, हो का, तुम्ही खाल्ली माझ्या नाव घ्या.
ए हो का, गप्पा, मी बिर्याणी खाल्ली, चिकन खाल्ले, मटण खाल्ले, आणखीन काय पाहिजे? हा, सबूत के साथ दिखाओ क्या?
काय तर उगाच चेष्टा करते ते उगाच.
ए खाल्ले, खरंच खाल्ले. चालू केले, चालू केले,
आपण असू दे, असू दे, असू दे, हळूहळू सांगू आपण त्यांना, ऐकाय जाऊ दे.
चालू केले मटण.
हा, जेव्हा या
मग तुमच्याकडे पार्टी असली तर येतो.
आता पार्टी माझ्याकडे जाईल.
नाही, इथं नाही, इथं नाही, सासरवाडीत नाही, तुमच्या तुमच्या घरी.
आता बहिणीच्या तिकडे अकलूजला गेलं का नाही, आता तुझ्याकडे येणार आहे काय?
हा मग बर बर
हा, तसलं सांगा नाही परत मला.
हा,
बर की.
आता बंट्याचा ते कोंबड्या भरायला त्यांना एक कोंबडी घेऊन येतात.
नाही नाही, आपण कडकनाथ आणू.
हा, तसं करू काहीतरी.
हा, कडकनाथ आणूया.
कोणाचं ना
Okay okay.
हम्म.
आपण आपण खात पण नाही, खाल्ली पण नाही, कशाला उगा आपण.
आई, तू खाल्ली की ग कडकनाथ? किती खोटं बोलावं ग छकुले, तुझा नवरा लय खोटं बोलायला लागलाय ग.
रामा पापा पापा पापा.
अहो कुठं फेड चालू
हा, हो, जांभळी शेजारी. आवाज जांभळी शेजारी तिथं फेडल.
आव आव आव
आणि जांभळी शेजारी.
जाऊ दे, ह्यांच्या कुठं नादी लागत बसावं, माझ्याकडे चालली आपलं.
ए अगं, तुझा नवरा लय खोटं बोलते ते बाई.
हा,
लय अगं लय कुठं सगळं खाऊन खाऊन वरण नाव ठेवते ती, म्हणते ती कसलं केलंय आणि खा काय म्हणते ती नरड्याला सर खाते गिळते ती.
कसं ग, कसं कसं ग पचवून घेते काय माहिती बाई.
आणि बाकी आणि मला तू का किचन मध्ये जा जा जा.
मग बोलून मी म्हणलं म्हणलं की आता पार्टी करा मग तुम्ही तुमच्या घरी.
आपल्या घरी करायची.
हा,
हा चला आता तायडीच्या घरी आता.
चला चला बहिणीनं. हा
जरा संध्याकाळी जाऊ लगेच.
आता काय करतो
नाही नाही, आमच्या पैसे संपलं, पैसे संपलं आमच्या बसलं,
<laughs> ए, हे काय असं खरं नाही.
पैसे संपलं, पैसे नाही बाया.
मग किडनी किडनी
माझ्या आधीच्या किडनी अशी लुचूक लुचूक करते या.
रजमळी का किन्ने
अशी अशी व्हायला लागली.
बरं जाऊ द्या जाऊ द्या.
अरे लग्न काय करायला लागला रे पप्पाला?
सोडवायला.
आ ही झोपलाय म्हणून तोडून काढायला लागलाय बाई दोघी जणी. नका रे नका.
खाली.
मारला.
तुझ्या तर ना.
आणि पक्षी चिटकवतो बस का.
ही बघा चित्रकला आहे. काय चित्रकारच कर, चित्रकारच की.
चित्रकार. चित्रकार.
तर बघा इथं पिलोंचा लागलाय काय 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 चिटकवायला घरटी बिरटी.
निशाणी.
थांबा रे, दाखवा तुमची घरटी बघू कसली आहे ती बांधलेली.
मागं सरून दाखवा पहिलं.
बांधलेली घरटी खाली आहे तिथं.
हा
पिल्लू. अवा.
हा. भारे भारे भारे.
ही मोठं पण आहे बघ.
पूर्ण झालं दाखवा.
त्यात सहभागी केलेली लय आहे ती बरं का झाली ती थोडी थोडी चिटकू लागायला लागली ती या. तर पूर्ण झाल्यावर व्हिडिओ दाखवतो तुम्हाला.
आणि ही वर आहे थोडी थोडी नाही.
तिरका झाला, तिरका झाला धोका. अलीकडे घे. वास आला म्हणून इकडं आता आलो तरी असं उकळायला लागलं इकडं. हो का? हा बघा जावायला पार्टी दिली.
जावायला पार्टी खा जावाय मला नुसतं.
हा जावाय म्हणायचं इकडून पार्टी हाणतोय बघा असा. हा, केली या.
तर बहिणीनं चिकन टाकलंय शिजायला, भात बीत करून घेतलाय ह्यांच्या मेहंदीनं पण माझ्या बहिणीनं.
हा जाणार. हा मेमणी बहिणी. हा मग म्हणलं तू तू करे बाई, आम्ही आलोय आता जरा.
हा
हा कर आता तू तू पार्टी, लय दिवसात ना जाऊन पार्टी करायला लावली तिला.
लय दिवसातनं जावाय आलाय म्हणून होय.
तिने काय टाकले असं शिजायला झालंय वाटतं, आता जेवणाची तयारी करायची.
हा काय बाई 17 वेळा वास घेताय हो तुम्ही?
बाहेर ना आलो की पळत या वास घ्यायला. वास कशाचा येतोय, वास कसा,
काय बाया दमच नाही का नाही तुम्हाला आवड?
मग काय वासाना दम निघतोय का असल्या गुद मारले व्हायला लागली.
मस्त. होय होय वासन दम निघाला. <laughs> तर चला आपल्याला चिकनची भाजी करून घ्यायची या.
अरे चला
चपात्या करायच्या राहिले ते अजून.
चपात्या राहिले ते. हा ही पुरी त्या बाहेर त्यांना द्यायचंय.
आज झालंय व्हय?
हा
बर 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 चालतंय, द्या द्या.
हे चोर, हे चोर चोर हो रे हो.
पुरीला सूप द्यायचं.
काय बाई अहो राहू दे की त्या पात्र्यात मला एखादा पीस पीस. हो बाया अयो आ तेल पाक आव बास करा की.
ए हाव रे,
काय बाई मिठी लावली या.
ही ही बाया पाणी सुद्धा घेऊन नाही त्यातलं. हा ही काय
अयो बघू किती येते ते बाया, एक द्या की मला.
हे मगाशी चाललंय. हे मला नाही घेतलं, पुरीला घेतलंय.
काय बाया आय काय हे जावाय तुझ्या बरोबर नाही बाया.
अगं असं ते काय आता भावाचं बोलतात नाही का?
असं ते बाया आता केलं काय फेकून द्यायचं काय मग?
आहा, खावा घालली असतं चांगलं.
हा भाजी म्हणलं केली काय फेकून द्यायची का म्हणून खायला घेतली.
असं काय मग काय आता
अगं बाया उरा की अगं.
ए झालं की बाया.
काय बाय उशीर लावलाय दोघं नवरा बायको फेरावारी त्या पात्र्या पण जाते ती या.
ए मी माझी मी भाजी करते.
हा काय त्या पात्र्यात राहू देत ते राहते आमच्या नवरा बायकोला कुणाच्या दोघाला.
काय तुम्हाला काय करायचंय तेव्हा? खायचं असतंय का तेव्हा तुम्ही?
मग काय कुणीकडनं लावायचं असतं नेमकं ते?
वा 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 वा
काय वास यायला लागला या. त्यात माझा पण निमा हात आहे बरं का, मी पाणी चिरून टाकलं की त्यात.
काय टाकलंय तू?
पान आता चिरली की त्याच्यात चांगलं तुकडं तुकडं करून टाकलं की त्यात.
कशाची पानं चिरली ग तू?
त्यात ती खायचे टाकली की मसाल्याचं पान टाकलं ग.
हा ग
बघ बघ खोटं बोलली, खोटं बोलली मुळे पळलं तुला.
ओय गॅस चालू होता.
खोटारडे, चल तिकडं लागले.
चला.
तुझं माझं पटना.
चला. हा, आणि तुझ्या माझ्याशिवाय कटना. खरं आपली भांडण झाल्यावर काय करू का आपण?
काय केलं?
काय करायचं, एखाद्याच्या मुंडी उभा जायचं.
तुम्हाला निवांत निवांत आमच्या बालपणीच्या आठवणी सांगतो आता.
हा, आम्ही काय काय नेमकं केलंय, कुणा डोळ्यात इसूर घातलाय, कुणाला हात मारलाय.
सगळं सगळं. ताईने पार्टी दिली ना, मग तिकडे सांगते हा निवांत.
बर बर, पार्टीला येताना संध्याकाळी थोडासा मसाला हे करून घेऊन येतो का घरनं?
का?
मग आमच्यात लाईट असती नसती, आमचं खेडगाव पडतं या.
हा, मग तसं सांगायचं फोन करून मला.
बर बर.
हा.
हा.
झालं मस्त चिकन बाई, बघ.
बघू.
एक नंबर.
हा, आला आला, कट आला. मला वाटलं जातोय काय की सगळा.
नाही.
आला आला.
ए, लय भारी झाले भाजी.
नेहाची रेसिपी आणि ब्लॉग.
ए चल, नेहाची रेसिपी वाली चपात्या करून घे पटापटा.
बर बर, करते की.
कर लवकर.
वयस थोडस नाचून येऊ की, चला की.
होय का? नाचायचंच आहे का तुला आणखी?
हा.
हा, चल मग.
चला.
मी ना कोल्हापुरी रस्सा.
हो, कोल्हापुरी.
कोल्हापुरी. आता ही सगळी मंडळी बसलेली आहे जेवायला. अशी असा बेत केलाय, खमखमाट वास सुटलाय सगळीकड. आता पीस पीस काढून लागली ती वाटाय सगळ्यांना.
काकानो, काय वाटतं ना तुम्हाला?
आमच्याकडे पण येऊ द्या.
आ?
आमच्याकडे पण येऊ द्या.
लावलाय व्हय आमच्या कांदा कापायला. होय.
काय त्याला काय हात नाही ते का?
आ? काय लावलाय?
सवय आहे, सवय आहे. ज्याला हात आहे त्याला काम आहे. चला.
कांदा कापायची होय.
चला चला चला. हे आता ताटाची सुरुवात झालेली आहे. वास यायला लागला. लिंबू कांदा मागायला लागले. गिरायक चला बाहेर.
चला, घेऊया जेवण आता.